जोहार, जय आदिवासी. पूर्ण नंदुरबार समाजू जोता बी आपू आदिवासी बांधव हाय, तिहान एक जाहीर सूचना हाय का सोशल मीडिया केडो बी एनकी अफवा फैलाय, एंडा मेसेज मा केहा, व्हिडिओ मा पोस्ट केहा, स्टोरी मा लागवा हा, का का आपणे जी लढाई लढुलो हाय ती एकदम संविधानिक मार्गा की लढणार हाय. आणि तिया केता आपू नंदुरबार सत्र न्यायालय आपू आदिवासी वकील टीम तयार उज हाय. तर तुम्हा आमा देखा आमा पूर्णपणे प्रयत्न केयो हो, आपू समाज उप जे अन्याय अत्याचार वई रियो तिया खातुरे. तर तुम्हा बी एक जबाबदारी हाय आमी की तुम्हा जोता बी पोयरा पे खोटा गुन्हा दाखल वेला हाय, तिया खातूर तुम्हा एक एक जामीनदार होदीत होवा. आणि तिया केता जे कागदपत्रे लागणार हाय, आय तुम्हा ती लिस्ट टाकू हूँ. आधार card, passport photo, ration card, घरपट्टी 8 नंबर की तुम्हा लीने ती जामीनदार म्हणून तयार रहीजा. कहा का आपण जर आरोपी आहे तर तिहान सोडवा खातूर जामीनदार लागणारच आहे. या केता तुम्हा बी तयार रह्या. आणि ए जे वकील आहे आपू समाजू, ते बादे तुम्हा जे केसेस आहे ते निशुल्क म्हणजे मोफत केस चालवणारी आहे समाजू खातुरे. कहा का ओ जो अन्याय आहे ओ फक्त जय बाबा ना वेलो तो पूर्ण आदिवासी समाज उप वेलो आहे. तिया केता तुम्हा बादे आम्हाला समर्थन द्या, आम्हाला पाठिंबो द्या आणि जे जोता बी गुन्हा दाखल वेला आहे तिया संविधानिक मार्गा की लढाई लढू म्हणजे या खातूर माय तुम्हाला ए नंबर, संपर्क क्रमांक एक दिहूँ. त्या संपर्क क्रमांक तुम्हा जोता बी आरोपी है तिया लिस्ट तुम्हा आम्हाला मेसेज की सकते हैं. का का आमा जे वकील टीम है ते का होते हैं म्हणजे तीही आहे तर तिया संपर्क वेयो, अगर नाही वेयो तिया खातूर आई तुमने नंबर दिहूँ, त्या नंबर अब तुम्हा कॉल के जा आणि आरोपी बद्दल जी माहिती आहे ती आम्हाला आखजा. धन्यवाद. जोहार, जय आदिवासी. पूर्ण नंदुरबार समाजू जोता बी आपू आदिवासी बांधव हाय, तिहान एक जाहीर सूचना हाय का सोशल मीडिया केडो बी इनकी अफवा फैलाय, एंडा मेसेज मा केहा, व्हिडिओ मा पोस्ट केहा, स्टोरी मा लागवा हा, का का आपणे जी लढाई लढुलो हाय ती एकदम संविधानिक मार्गा की लढणार हाय. आणि तिया केता आपू नंदुरबार सत्र न्यायालय आपू आदिवासी वकील टीम तयार उज हाय. तर तुम्हा आमा देखा आमा पूर्णपणे प्रयत्न केयो हो, आपू समाज उप जे अन्याय अत्याचार वई रियो तिया खातुरे. तर तुम्हा बी एक जबाबदारी हाय आमी की तुम्हा जोता बी पोयरा पे खोटा गुन्हा दाखल वेला हाय, तिया खातूर तुम्हा एक एक जामीनदार होदीत होवा. आणि तिया केता जे कागदपत्रे लागणार हाय, आय तुम्हा ती लिस्ट टाकू हूँ. आधार card, passport photo, ration card, घरपट्टी 8 नंबर की तुम्हा लीने ती जामीनदार म्हणून तयार रहीजा. कहा का आपण जर आरोपी आहे तर तिहान सोडवा खातूर जामीनदार लागणारच आहे. या केता तुम्हा बी तयार रह्या आणि ए जे वकील आहे आपू समाज.